नमो बुद्धाय. तथागत गौतमबुद्ध राजगृहामध्ये आहेत हे कळल्यावर राजा शुद्धोधनाला त्यांना भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्यांनी दूताकरवी बुद्धांना निमंत्रण पाठवले. बुद्धाजवळ जाऊन दूत म्हणाला, जगदवंदनीय तथागता, ज्याप्रमाणे कमलपुष्प सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याप्रमाणे आपले पिताश्री आपली वाट पाहत आहेत. शुद्धोधन राजाची विनंती मान्य करून गौतमबुद्ध आपल्या 2000 भिक्खूंसहित कपिलवस्तूला जायला निघाले. बुद्ध येणार ही बातमी वाऱ्यासारखी कपिलवस्तूमध्ये पसरली. घराचा त्याग केलेला युवराज आता जगाला मार्ग दाखवणारा बुद्ध झाला आहे हे कळताच त्याला पाहायला नगरातील सर्व लोक जमा झाले. स्वतः राजा शुद्धोधन आणि महाप्रजापती आपल्या पुत्राला भेटायला आले. बुद्धाचे तेज आणि गांभीर्य पाहून ते थक्क झाले. आपला मुलगा जगदवंदनीय बुद्ध झाला आहे हे पाहून दोघांच्याही मनात आनंद मावेनासा झाला. आपल्या मुलाचे धार्मिक श्रेष्ठत्व लक्षात घेऊन राजा स्वतः रथातून खाली उतरला आणि बुद्धाला वंदन करून म्हणाला, तुम्हाला पाहून 7 वर्ष झाली. आम्ही या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो. आपल्या मुलाला नावाने हाक मारावी, त्याला आपले राज्य देऊ करावे असे विचार राजाच्या मनात आले. राजाने आपल्या आनंदाला आवरले आणि आता तो आपला पुत्र नाही तर महान बुद्ध आहे याचे भान त्याला आले. पराकोटीचा आनंदी असूनही औपचारिक राहावे लागण्याचे दुःख त्याच्या मनात तयार झाले. आनंद आणि दुःख यांचा निराळा अनुभव राजाला आला. राजाच्या मनाची अवस्था जाणून बुद्ध म्हणाले, आपल्या पुत्राबद्दल राजाच्या मनात अपार प्रेम असले तरी तिथे मुलाला गमावल्याचे दुःख सुद्धा आहे. राजाने मनातील प्रेम भावनेने सर्व मानवजातीशी स्वतःला जोडून घ्यावे. तेव्हा सिद्धार्थाच्या जागी आता महान बुद्ध आहे, जो जगाला पित्याच्या मायेने प्रेम करतो, हे तुमच्या लक्षात येईल. त्यातूनच तुमच्या मनामध्ये शांती प्रस्थापित होईल. बुद्धाच्या वचनाने शुद्धोधन राजाचे मन शांत झाले. राजा आपल्या महालात परतला आणि बुद्ध आपल्या भिक्खूंसहित वनामध्येच थांबले. दुसऱ्या दिवशी बुद्ध नगरामध्ये भिक्षाटनाला गेले. जो सिद्धार्थ कपिलवस्तूमध्ये रथातून फिरायचा तोच आता दारोदारी भिक्षा मागत आहे ही बातमी सर्वत्र पोहोचली. या बातमीने राजा दुःखी कष्टी झाला. तो सर्व काम सोडून बुद्धाजवळ गेला आणि म्हणाला, तू का माझे नाव खराब करत आहेस? मी तुला आणि तुझ्या 2000 भिक्खूंना अन्न पुरवू शकतो हे तुला माहीत नाही का? यावर अतिशय शांत मुद्रेने बुद्ध म्हणाले, मी माझ्या वंशाच्या प्रथेप्रमाणे भिक्षाटन करत आहे. त्यावर गोंधळलेला राजा म्हणाला, तुझ्या वंशात कुठल्याही राजाने अन्नासाठी भिक्षा मागितलेली नाही.
गोंधळलेल्या राजाला बुद्ध म्हणाले, तुम्ही राजाचे वंशज आहात, परंतु मी आता प्राचीन बुद्धाचा वंशज आहे. मी माझ्या बुद्ध वंशाप्रमाणे भिक्षाटन करत आहे. बुद्धाचे म्हणणे ऐकून राजा निरुत्तर झाला. त्यानंतर बुद्ध म्हणाले, जेव्हा एखाद्याला गुप्त धन मिळते तेव्हा त्याने त्यातील मौल्यवान रत्न आपल्या पित्याला द्यावी अशी रीत आहे. म्हणून मी माझ्या धम्मरूपी धनाची भेट तुम्हाला देतो. असे म्हणून बुद्धांनी पुढील गाथा म्हटली. उत्थिटे नप्पमज्जय धम्मं सुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मी लोके परमिच. ह्या गाथेचा अर्थ असा की उठावे, आळशी बनू नये आणि सुचरित धम्माचे आचरण करावे. धम्माचे आचरण करणारा नेहमी सर्व काळी सुखाने राहतो. बुद्धाचे हे वचन ऐकून राजा श्रोतापन्न झाला. बुद्धाच्या उपदेशानुसार आचरण केल्याने कालांतराने शुद्धोदन राजा अनागामी सकृदागामी अवस्थेला पोहोचला आणि शेवटी त्याने निर्वाणाचा अनुभव घेतला. तर कशी वाटली ही जगातील महान पुत्र आणि पित्याची गोष्ट? ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, ज्याने हा व्हिडिओ इतर बुद्धिस्ट लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.